कोगनोळीचे रणजीत जाधव सर्वोत्कृष्ट वैद्यकीय अधिकारी म्हणून सन्मानित. कोगनोळी येथील शाहू सर्कल मधील रहिवाशी डॉक्टर रणजीत जाधव यांना राजश्री छत्रपती शाहू महाराज शासकीय महाविद्यालय व छत्रपती प्रमिला राजे सीपीआर रुग्णालय यांच्या वतीने 2024 ते 25 सालातील सर्वोत्कृष्ट वैद्यकीय अधिकारी पुरस्कार देऊन सन्मानित केले. यामुळे डॉक्टर रणजीत जाधव यांचे सर्वत्र कौतुक व अभिनंदन होत आहे. गेल्या 8-10 वर्षांपासून डॉक्टर रणजीत जाधव हे सीपीआर रुग्णालयात सेवा बजावत आहेत. सेवा बजावत असताना त्यांनी सीमा भागासह अन्य भागातील गोरगरीब सर्वसामान्य नागरिकांना सीपीआर रुग्णालयाच्या माध्यमातून अनेक शस्त्रक्रिया व औषधोपचार देऊन बरे केले आहे. त्याचबरोबर सीपीआर रुग्णालयात अतिशय चांगली सेवा ते बजावत आहेत. कोरोना काळातही त्यांनी उत्कृष्ट काम केल्याने या सर्व कार्याची दखल घेऊन त्यांना सर्वोत्कृष्ट वैद्यकीय अधिकारी असा पुरस्कार देऊन सन्मानित केले असल्याचे यावेळी अधिष्ठाता डॉक्टर सत्यवान मोरे यांनी सांगितले. यावेळी वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर शिशिर मिरगुंडे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर सुप्रिया देशमुख देसाई यांच्यासह प्राध्यापक, विभाग प्रमुख तसेच रुग्णालय व महाविद्यालय अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.